जे बाळा राणे बोलले त्याचप्रमाणे हिशोबाने घेतलं तर आता अंतर्गत बदलं तर आज बरेच वर्ष आज कित्येक लोक नाही म्हटलं तरी आज जवळजवळ 90 लोक घरं पाणी इथलं बावडीचं पित आहेत. आज पिताना आज कित्येक वर्षाचं पाणी दूषित झालं नाही. याचप्रमाणे आज विश्वासात न घेता नगरपंचायतने घेतलं की कोणी घेतलं, आज JCB आला होता, कोणी घेतलं याची आम्हाला दखल आम्हाला दिली पाहिजे. पहिल्यांदा दखल दिली पाहिजे, विश्वासात घेऊन सांगितलं पाहिजे होतं, ते सांगितलं नाही. म्हणून आज तुम्ही सगळ्यांनी विश्वासात घेऊन नगरपंचायतीने आम्हाला कोण काय करेल असेल ते नगरपंचायत असो किंवा अन्य कोणी असो, विश्वासात घेऊनच त्याने आम्हाला हे केलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढची कारवाई. तसंच आज मेट्रोच्या विहिरीच्या बाजूला आम्ही तुम्हाला दूषित पाणी करता येणार नाही. जसं काही मच्छी मार्केटमध्ये जसं दूषित पाणी झालं तसंच जर हा जर इथला प्रकार झाला तर धोकेदायक होईल आणि पुढचा परिणाम काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही. पुढचा वेळ त्याचा दूषित काय होणार असेल परिणाम तर त्याचा तुमचा तुम्हाला आम्हाला दहशत लाभू देऊ, दहशत लाभू देऊ हे लक्षात ठेवा, बाकी काही नाही. कोणीही असो, मग बाकीचं काही विषय नाही, आम्ही विश्वासात घेत नाही. आज जसं शॉपिंग सेंटर बाद झालं आहे, आज मुतारी करून टाकली आहे, शॉपिंग सेंटर म्हणून बांधले आणि म्हणण्यात एक नाव घेतलं आहे की सुंदर नगरी आणि सुंदर कुडाळ, ह्याचा अर्थ आणि कोणी जो कोण खड्डा मारत असेल त्यांनी हे सांगावं.